नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा दिनविशेष दिनांक पंधरा सप्टेंबर, जागतिक दिन. पंधरा सप्टेंबर आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस. पंधरा सप्टेंबर अभियंता दिवस. चला तर मग पाहूया आजच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू त्यापैकी महत्त्वाच्या घटना. पंधरा सप्टेंबर अठराशे बारा नेपोलियन बोनापार्टच्या नावाखाली फ्रेंच सैन्य मॉस्कोमधील क्रेमलिनला येऊन धडकले. पंधरा सप्टेंबर अठराशे एकवीस कोस्टारिका, ग्वाटेमाला, होडोराम होंडुरास, निकाराग्वा आणि अल साल्वाडोर या देशांचा स्वातंत्र्य दिन. पंधरा सप्टेंबर अठराशे पस्तीस चार्ल्स डार्विन जहाजातून गॅलापागोस द्वीपात पोहोचले. पंधरा सप्टेंबर एकोणीसशे सोळा पहिले महायुद्ध, पहिल्यांदाच रणगाड्याचा वापर. पंधरा सप्टेंबर एकोणीसशे पस्तीस भारताचे पहिले public school the Doon school सुरू झाले. पंधरा सप्टेंबर एकोणीसशे पस्तीस जर्मनीने देशातील ज्यू लोकांचे नागरिकत्व रद्द केले. पंधरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस भारतीय सैन्याने निजामाच्या वर्चस्वापासून औरंगाबाद शहर मुक्त केले. पंधरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस एफ शहाऐंशी सेबरजेट प्रकारच्या विमानाने तासी एक हजार ऐंशी किमीची गती गाठून उच्चांक नोंदवला. पंधरा सप्टेंबर एकोणीसशे त्रेपन्न श्रीमती विजयालक्ष्मी पंडित यांची संयुक्त राष्ट्रसंघाच्या पहिल्या महिला अध्यक्ष म्हणून निवड. पंधरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणसाठ प्रायोगिक तत्वावर भारतातील पहिली दूरदर्शन सेवा. पंधरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणसाठ निकिता क्रुश्चोव हे अमेरिकेला भेट देणारे पहिले रशियन नेते. पंधरा सप्टेंबर एकोणीसशे अडुसष्ट सोव्हिएत संघाच्या झाड पाच या अंतराळयानाने प्रक्षेपण. पंधरा सप्टेंबर एकोणीसशे एकाहत्तर अलास्कातील आगामी कॅनिकिन अण्वस्त्र चाचणीला विरोध करण्यासाठी पहिले ग्रीनपीस जहाज व्हॅन्क्युव्हरहून निघाले. पंधरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर तीन वेळा बॉक्सिंग हेवीवेट विजेतेपद जिंकणारे मोहम्मद अली हे पहिले बॉक्सर बनले.
पहिल पंधरा सप्टेंबर एकोणीसशे एक्क्याऐंशी स्मिथसोनियन इन्स्टिट्यूटने वॉशिंग्टन डी सी बाहेर स्वतःच्या अधिकाराखाली चालवलेले तेव्हाचे जॉन वूल हे जगातील सर्वात जुने चालणारे वाफेचे लोकोमोटिव्ह बनले. पंधरा सप्टेंबर एकोणीसशे त्र्याऐंशी इस्रायलचे पंतप्रधान मॅनकेम बेगिन यांनी राजीनामा दिला. पंधरा सप्टेंबर दोन हजार ऑस्ट्रेलियातील सिडनी येथे सत्ताविसाव्या ऑलिम्पिक स्पर्धा सुरू झाल्या. पंधरा सप्टेंबर दोन हजार आठ लेहमन ब्रदर्स वित्तीय संस्थेची अमेरिकेच्या इतिहासातील सर्वात मोठी दिवाळखोरी. पंधरा सप्टेंबर दोन हजार तेरा नीना दादुली पहिली भारतीय वंशाची मिस अमेरिका झाली. पंधरा सप्टेंबरचे महत्त्वाचे जन्म. पंधरा सप्टेंबर बाराशे चोपन्न मार्को पोलो इटालियन फिरस्ता व दर्यावर्दी यांचा जन्म. तर त्यांचा जन्म त्यांचा मृत्यू आठ किंवा नऊ जानेवारी तेराशे चोवीस. पंधरा सप्टेंबर अठराशे एकसष्ट सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या भारतरत्न पुरस्कृत यांचा मुदेनहळ्ळी म्हैसूर येथे जन्म. भारतात हा दिवस अभियंता दिवस म्हणून पाळला जातो. तर त्यांचा मृत्यू चोवी चौदा एप्रिल एकोणीसशे बासष्ट. पंधरा सप्टेंबर अठराशे शहात्तर शरदचंद्र चट्टोपाध्याय बंगाली साहित्यिक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सोळा जानेवारी एकोणीसशे अडतीस. पंधरा सप्टेंबर अठराशे एक्क्याऐंशी एत्तोरे बुगटी इटालियन ऑटोमोबाईल अभियंते यांचा जन्म. पंधरा सप्टेंबर अठराशे नव्वद अगाथी ख्रिस्ती इंग्लिश रहस्यकथा लेखिका यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू बारा जानेवारी एकोणीसशे शहात्तर. पंधरा सप्टेंबर एकोणीसशे पाच राजकुमार वर्मा नाटककार, समीक्षक व हिंदी कवी यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू पाच ऑक्टोबर एकोणीसशे नव्वद. पंधरा सप्टेंबर एकोणीसशे नऊ सी एन अन्नादुराई तमिळनाडूचे मुख्यमंत्री यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू तीन फेब्रुवारी एकोणीसशे एकोणसत्तर. पंधरा सप्टेंबर एकोणीसशे नऊ रत्नाप्पा कुंभार स्वातंत्र्यसैनिक, सहकार चळवळीचे नेते यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू तेवीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. पंधरा सप्टेंबर एकोणीसशे एकवीस कृष्णचंद मोरेश्वर रंगभूमी अभिनेते यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सहा डिसेंबर दोन हजार सहा सव्वीस डिसेंबर दोन हजार सहा.
पंधरा सप्टेंबर एकोणीसशे सव्वीस अशोक सिंघल, विश्व हिंदू परिषदेचे अध्यक्ष यांचा आग्रा येथे जन्म. पंधरा सप्टेंबर एकोणीसशे पस्तीस दगडू मारुती पवार, सुप्रसिद्ध मराठी साहित्यिक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू वीस डिसेंबर एकोणीसशे शहाण्णव. पंधरा सप्टेंबर एकोणीसशे एकोण एकोणचाळीस सुब्रमण्यम स्वामी, अर्थतज्ज्ञ, शिक्षणतज्ज्ञ यांचा जन्म. पंधरा सप्टेंबर एकोणीसशे शेहेचाळीस माईक प्रॉक्टर, दक्षिण आफ्रिकेचे क्रिकेटपटू, प्रशिक्षक आणि पंच यांचा जन्म. पंधरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणनव्वद चेतन रामडू, न्यूझीलंडचा संगीतकार यांचा जन्म. पंधरा सप्टेंबरचे महत्त्वाचे मृत्यू. पंधरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव विश्वनाथ लवंदे, गोवा मुक्तीसंग्रामातील स्वातंत्र्य सैनिक यांचे निधन. पंधरा सप्टेंबर दोन हजार आठ गंगाधर गाडगीळ, साहित्यिक, समीक्षक व अर्थतज्ज्ञ यांचे निधन. तर त्यांचा जन्म पंचवीस ऑगस्ट एकोणीसशे तेवीस. पंधरा सप्टेंबर दोन हजार बारा के एस सुदर्शन, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पाचवे सरसंघचालक यांचे निधन. तर त्यांचा जन्म अठरा जून एकोणीसशे एकतीस. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व प्रथमच व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच पाहता येतील. धन्यवाद.